महत्त्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. जेजुरी तालुक्यातील मावडी कडेपठार इथे सख्या भावानेच आपल्या भावाचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शेतातून जाणाऱ्या रस्त्याच्या वादातून ही घटना घडली असून वयोवृद्ध ज्ञानदेव लक्ष्मण भामे, वय 82 यांचा मृत्यू झाला आहे. त्यांचा लहान भाऊ चांगदेव लक्ष्मण भामे, वय 68 याने लाकडी दांडक्याने डोक्यावर वार करून ही अमानुष कृत्य केलं. दोघा भावांमध्ये अनेक दिवसांपासून शेतातून जाणाऱ्या रस्त्यावरून वाद सुरू होता. हा वाद इतका टोकाला गेला की त्याचा शेवट थेट हत्या होईपर्यंत झाला. ही घटना उघडकीस येताच जेजुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास अवघ्या 24 तासांत करत सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने आरोपीस ताब्यात घेतलं. या पथकात पोलीस उपनिरीक्षक महेश पाटील, नामदेव तारडे, सर्जेराव पुजारी, दशरथ बनसोडे, विठ्ठल कदम, मुनीर मुजावर, संदीप भापकर आणि हेमंत भोंगळे यांनीही धडाकेबाज कारवाई केली आहे. एकाच कुटुंबातील वादानं जी माणुसकी गमावली गेली ती फारच दुर्दैवी आणि समाजाला हादरवून टाकणारी आहे. सुरक्षित रहा, पहा Satark Bharat Marshal Times, Pune.